महाराष्ट्राला कुस्ती पैलवानाची काही कमी नाही. पैलवान म्हटलं की अनेकांना आठवतं ते कोल्हापूर. महाराष्ट्रात यात्रेच्या निमित्ताने जवळपास प्रत्येक गावात कुस्त्याचा खेळ खेळला जातो. पण श्रोते हो, यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील चिचोंडी पाटील हे गाव विशेष आहे असेल, पण जिंकल्यानंतर पैलवानाची घोड्यावरून मिरवणूक काढलेली पाहिली आहे का? चला तर जाणून घेऊया या परंपरेबद्दल. चिचोंडी पाटील हे नगर तालुक्याच्या आणि बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्याच्या सरहद्दीवरील गाव आहे. या गावात हनुमान जयंतीला गावची यात्रा भरते. यात्रेत आलेल्या सर्व भाविक भक्तांना, पाहुण्यांना वांग्याचे भरीत आणि भाकरी यांचा महाप्रसाद म्हणून जेवण दिले जाते. या गावची जेवण देण्याची परंपरा फार वेगळी आहे. या गावातून पूर्वीच्या काळी अगदी शत्रू पक्षाच्या सैनिकांना सुद्धा जेवण दिले जात होते. तीच अन्नदानाची परंपरा गावकऱ्यांनी 300 वर्षापासून आजही कायम ठेवली आहे.
महाप्रसाद झणझणीत वांग भाकर हा अनेक प्राचीन परंपरेपासून ही परंपरा आहे, ती या कमिटीने सुद्धा चालू ठेवली. तब्बल 5 क्विंटल या वांग भाकरीचा महाप्रसाद या ठिकाणी बजरंगबलीला दाखवून सर्व हनुमान भक्तांनी त्याचा लाभ घेतला.
हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी दुपारी 3 वाजता गावाच्या नदी शेजारी भव्य दिव्य अशा मोठ्या थाटामाटात कुस्त्याचा हंगामा भरतो. या ठिकाणी चिचोंडी पाटील केसरी या मानाच्या चांदीच्या गदेसाठी अत्यंत चुरशीच्या कुस्त्या होतात. यासाठी पैलवान वर्षभर मेहनत घेत असतात. चिचोंडी पाटील केसरी ही मानाची गदा रामराव दादा पवार यांच्या स्मरणार्थ दिली जाते. हे या गावातीलच नव्हे तर पंचक्रोशीतील एक नावाजलेले पैलवान होते. या मानाच्या गदेसाठी सोलापूर, बीड, पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर येथून पैलवान येतात आणि गावकऱ्यांना अस्सल मातीतला खेळ दाखवतात.
2 मिनिट लावलेले. चला दहावर चौकसून हनुमान जन्मोत्सव 1 मिनिट 20 सेकंद, 1 मिनिट 16 सेकंद. टायमिंग सांगेल. या ठिकाणी कृष्णा पवार याला विजयी घोषित केलेला आहे. पैलवान अनिल लोकरे यांचंही खूप अभिनंदन.
या कुस्त्या आणि यात्रा अतिशय नियोजनबद्धपणे पार पाडली जाते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून यात्रा कमिटी आणि सरपंच शरद पवार यांचे नियोजन कौतुक करण्यासारखेच आहे. त्यांच्या नियोजनाला प्रतिसाद देणाऱ्या गावकऱ्यांनी खरंच गावचं गावपण टिकवून ठेवलं असंच म्हणावं लागेल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीची अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.